नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की आता ऐश्वर्या ही सगुणाला त्या फटाक्यामध्ये होरपळते, परंतु तिला जानकीला होरपळायचं असतं, परंतु देवकृपेने मात्र जानकी वाचलेली असते आणि योगायोगाने म्हणजे दुर्दैवाने ती सगुणा त्यात अडकलेली असते. परंतु आता सगुणाचा जो काही हॉस्पिटलचा खर्च असतो, तिच्या सर्जरीचा सर्व काही आपले जानकी आणि ऋषिकेश आपल्या ठेवलेल्या पैशातून करतात. ओवीची फी जी पैशातून त्यांना भरायची असते तर त्यातून हा सर्व ते कर खर्च करतात. तेव्हा मात्र आता सगुणाला खूप असा जानकी आणि ऋषिकेशचा अभिमान वाटतो. गुलाबदादा तर आपल्या जानकी ऋषिकेशच्या पाया पडतात. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशला माता मात्र आता संशय आलेला असतो, कारण ते विचार करत असतात की जे काही फटाक्याचं बॉक्स आहे आणि ते टोपलीमध्ये आलेच कसे असेल. जानकीला थोडासा संशय येतो. जानकी विचार करत असते की सगुणा तर आता सुखरूप आहे, परंतु आता ह्या सगुणाची ज्याने कोणी अवस्था अशी केली आहे, कारण नक्की हा काहीतरी त्या ऐश्वर्याचा प्लॅन असणार हे आता जानकीच्या लक्षात येते. जानकी विचार करते की मी तर तिला पन्नास रुपये आणि दिवाळीचा फराळ म्हणून दिलं होतं, मग तिच्या टोपलीत हे फटाके आले कुठून असतील. तेव्हा आता जानकीला समजलेलं असतं की नक्की ऐश्वर्या हा आहे. तेव्हा ऋषिकेशला ती याबद्दल सर्व सांगते. ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, नक्की हे नीच जे काही कारस्थान आहे तर ते ऐश्वर्याचंच असणार आहे. त्यामुळे आता काही झाले तरी आता या सगुणाच्या जीवावर उठणाऱ्या ऐश्वर्याची मात्र आता चांगली धुलाई करायची. आणि त्याच वेळेस मात्र गुलाबदादा सुद्धा हे कामावर येत नसतात आग आणि सर्व काही काम ऐश्वर्याला करावे लागत असतात, परंतु शेवटी तिला आता करावंच लागतं, कारण तिला माहिती असतं की गुलाबदादा काय येत नाही आणि त्यांच्या त्या सगुणाची जी काही अवस्था झाली तर तिच्यामुळेच झाले. परंतु मात्र ती आपला खोटा चेहरा लपवण्यासाठी खूप प्रयत्न करत असते आणि काही उत्तरं ती देऊन सुमित्राला गंडवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु सुमित्रा ही सौमित्रा आणि अवंतिकाला विचारते की नक्की काय झाले असेल की गुलाबदादा दोन तीन दिवस झाले कामाला येत नाही. तेव्हा मात्र आता जानकीने फोन करून अवंतिका आणि सौमित्राला सांगितलेले असते की एक कोणीतरी अशी टोपली घेऊन बाई दाराशी आली होती, आम्हाला वाटलं की दिवाळी मागण्यासाठी आली असेल म्हणून आम्ही तिला ते थोडेसे काही पैसे आणि दिवाळीचा फराळ हा दिली होते. परंतु जेव्हा सगुणा आणि गुलाबदादा येतात तर त्या बाईच्या ज्या टोपलीमध्ये ते फटाके होते तर त्यामध्ये खूप असा न म्हणजे फटाक्याचा जाळ झालेला असतो आणि त्यामध्ये आपल्या सगुणा ही बिचारी होरपळली असते. नेमकं सगुणा त्याच वेळेस हात लावायला जाते आणि त्या फटाक्यांचा जोरात बार होतो. तेव्हा हे सर्व कोणी मुद्दाम तर केले नसेल ना. तेव्हा अवंतिका म्हणते की जानकी वहिनी अहो ती ऐश्वर्या तर घरी आली आणि घरी आल्यानंतर तिला ती इतकी घाबरलेली होती आणि मी तिला पकडण्याचा खूप म प्रयत्न केला, तिला मी धमकावले, तिला माफीसुद्धा मागायला लावली, परंतु त्या ऐश्वर्याच्या केसांना मात्र काहीतरी लागलेलं होतं. तेव्हा केसांना तिला मी विचारले तर ती मला म्हणाली की केसांना पेंट लागलेले आहे, परंतु पेंटचा वास असा येत नसतो आणि त्याची जी काही पे पांढरी पावडर आहे ना तर ती अशी चिकट चिकट होती आणि ती ऐश्वर्याच्या केसांना अगदी चिकटलेली होती. तेव्हा मला ऐश्वर्यावर संशय येतो आणि नक्की जेव्हा ऐश्वर्या घरी आली आणि जेव्हा मी समोर उभी होते तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप घाबरलेली होती. म्हणजे नक्की जर गुन्हा कोणी केलेला असेल तर तो व्यक्ती घाबरलेला दिसतो, त्याच्या डोळ्यामध्ये साफपणे आपल्याला दिसते की त्याच्या नजरेवरून आपण ओळख ओळखतो की नक्की याने काहीतरी गुन्हा केलेला आहे म्हणून. आता जानकी आणि ऋषिकेश तर विचार करत असतात, तर इकडे गुलाबदादांची काळजी सुमित्राला लागते. सुमित्रा विचार करते की का गुलाबदादा येत नसतील म्हणून सौमित्रा आणि अवंतिका सर्व काही सांगतात की जी सगुणा आहे ना तर तिची अशी अवस्था झाली आणि त्या फटाक्यामुळे तिचं खूप अंग असं भाजलं, त्यासाठी सर्जरीसुद्धा करावी लागली आणि आपले जानकी आणि ऋषिकेश दादा त्यांच्या सगुणाचा सर्व काही खर्च, त्यांनी जी काही कुस्तीची स्पर्धा जिंकली होती आपल्या ओवीच्या शिक्षणासाठी ते पैसे ठेवले होते आणि ते पैसे त्यांनी सगुणाच्या खर्चासाठी मदत केली. तेव्हा आपल्या सुमित्राला खरं डोळ्यामध्ये पाणी येतं. सुमित्राला वाटतं की जी जानकी आणि ऋषिकेश देवदूतासारखं आपल्या इतर गरिबांसाठी सुद्धा धावतात, गरिबांसाठी हे ते करतात, मग असे का असेल? नक्की आता मला नानांना हे सर्व विचारायला हवे. तर आता जानकी ही अवंतिकाला म्हणते की तू त्या ऐश्वर्यावर लक्ष ठेव. तेव्हा आता ऐश्वर्या मात्र लक्ष ठेवूनच असते की नक्की ऐश्वर्या आली कुठून होती. तेव्हा मात्र अवंतिका ही बागेमध्ये झाडांना पाणी घालत असते आणि ऐश्वर्याने जी काही साडी आणि तो केसांचा टोप आणि ती चप्पल फेकून दिलेली असतं ते सर्व काही आता अवंतिकाला हे तेथे सापडते झाडांना पाणी घालता घालता. तेव्हा आता अवंतिकाला खूप मोठा आता धक्काच बसतो. अवंतिकाही लगेच जानकी वहिनीला फोन करते आणि जानकी वहिनीला विचारते की वहिनी अहो येथे एक पांढऱ्या कलरची साडी आणि एक अशी चप्पल आणि एक म्हातारीच्या हातात टेकत टेकत काठी टोपली वगैरे, टोपली नव्हती परंतु एक असा ड ड म्हणजे केसांचा टोप वगैरे होता, म्हातारीचे केस कसे असतात अगदी तसे. तेव्हा जानकी म्हणते की हो अवंतिका नक्की ती ऐश्वर्या होती आणि तशीच वेशभूषा घेऊन माझ्या घरीसुद्धा एक ती म्हातारी आली होती. मग ती दुसरं तिसरं कोणी न नसून ऐश्वर्या होती. तेव्हा मात्र आता सुमित्राला आपल्या सगुणाची काळजी लागते आणि सगुणाही हॉस्पिटलला असते हे कळल्यानंतर सुमित्रा लगेच तिकडे जायला निघते. परंतु आता स ऐश्वर्याला भीती असते की जर तेथे जानकी आणि ऋषिकेश जर असतील तर तेथे मात्र आता ते सुमित्राचे जर त्यांनी कान भरले तर मग अवघड होईल, म्हणून ऐश्वर्यासुद्धा तिच्यासोबत जायला निघते. तेव्हा आता ऐश्वर्या तिच्यासोबत जायला निघाल्यानंतर आता ते हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर सुमित्राही तेथे येते तर जानकी आणि ऋषिकेशला बघून तिला तिच्या डोळ्यात पाणी येतं, परंतु परत ती रागाने बघत असते आणि परत ती आतमध्ये जायला निघते. परंतु आतमध्ये गेल्यानंतर सगुने सगुणाने मात्र खूप मोठे असे सत्य सुमित्राला सांगितलेले असतात. तर ऐश्वर्याची बोलती बंद होते. तेव्हा सगुणा सांगते की खरंच जानकी वहिनी खूप देवासारख्या धावून आल्यात आणि मी त्यांच्यामुळे वाचले, परंतु तुमच्या ज्या काही ऐश्वर्या सुनबाई आहेत ना त्या अगदी कपटी मनाच्या, त्यांनी मला जानकी वहिनीला घरात राहून न देण्यासाठी सांगितले होते आणि आत्तापर्यंत मी त्यांच्यासाठी काम करत होते, परंतु नाही, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा खरंच चांगले आहात, तुम्ही त्यांना घराच्या बाहेर का काढले असेल त्या ऐश्वर्याचं तुम्ही काही एक ऐकू नका, प्लीज त्यांना घरात घ्या, तुम्ही अगदी तुमच्या देवमाणसांना घराच्या बाहेर काढले. तेव्हा सुमित्राला आता संशय येतो. सुमित्रा ही ऐश्वर्याशी बोलायला तयार नसते. तेव्हा आता जानकी ही आईंशी बोलण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु सुमित्रा मात्र बोलायला तयार नसते. परंतु शेवटी सुमित्रा ही जानकीला म्हणते की जानकी कशी आहेस, ओवी कशी आहेस. तेव्हा मात्र जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकीला खूप आनंद होतो की आपल्या आई तरी बोलल्या म्हणून. त्यानंतर इकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी घरी येतात. आता यापुढे काय करायचे म्हणून त्यांना विचार येत असतो. तेव्हा विचार आल्यानंतर आता लगेच जानकी म्हणत असते की आता विचार करायचा नाही, जे काही करायचे ते दोघांच्या हिमतीने आणि दोघांच्या साथीने आपल्याला करायचे आहे आणि आपला संसाराचा गाडा आपल्याला असंच हसत खेळत पुढे न्यायचा आहे. काही झालं तरी त्या ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आपल्याला सर्व काही जिंकायचं आणि रणदिव्यांच्या घरामध्ये परत आपल्याला मानाने प्रवेश करायचा. तेव्हा आता सगुणाने जे काही सुमित्राला सांगितलेले असते तर ते ऐकून सुमित्राला टेन्शन येते आणि सुमित्रा विचारच करत असते. तर सौमित्रसुद्धा हा सुमित्राला म्हणलेला असतो की आई अगं कोणतीही नीच व्यक्ती असं कारस्थान करू शकते, सगुणासारख्या बाईला ती धडा शिकू शकते. अगं सगुणाची काय, सगुणाची नाही तर जानकी वहिनीला म्हणजे जीवनातून उठवण्यासाठी ती ऐश्वर्या तिकडे हे सोंग घेऊन गेली होती. आणि त्याच वेळेस अवंतिका ती साडी, ते कपडे आणि ते केसांचा टोप सर्व काही घेऊन येते आणि सुमित्राला दाखवते. सुमित्राला मात्र आता सर्व सत्याचा उलगडा तर होतोच, परंतु आता जे काही ऐश्वर्याने नाटक केलेले आहे ते सर्व आता सुमित्रासमोर शेवटी येतेच आणि सुमित्रा आता नानांकडून सुद्धा सर्व सत्याचा उलगडा करून घेतेच. तेव्हा मात्र आता सुमित्रा ही ऐश्वर्याचे कान धरते आणि तिला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता ऐश्वर्या मात्र सुमित्राला सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न करते, परंतु अवंतिका मात्र पुढे येते आणि अवंतिका म्हणते की ऐश्वर्या तू आम्हाला सर्वांना त्रास देशील, परंतु सुमित्रा आईला मात्र तू त्रास देऊ शकत नाही. जर त्यांना त्रास द्यायचा असेल तर अगोदर तुला माझ्या वाटेतून जावे लागेल आणि मग तुला त्यांच्या त्रास द्यावा लागेल, परंतु आता मात्र तुझ्या या घरात काही एक चालणार नाही, तुझ्या पापाचा घडा तर आता भरलाच, त्यामुळे आता जेव्हा तू जानकी वहिनीची नाक घासून माफी मागशील तेव्हाच मी तुला आता माफ करेल आणि तुझी जी काही अवस्था आहे ती मी आता करणारच. म्हणून अवंतिकाने सुमित्रासमोर सर्व सत्याचा उलगडा करून जे काही ऐश्वर्याचे रेकॉर्ड्स आहे ते सर्व आता सुमित्राला ऐकवलेले असते आणि सुमित्राचे आता खडकन असे डोळे उघडतात. तर इकडे विक्रांत हा शर्वरीला सांगत असतो की शर्वरी अगं काही झाले तरी ऋषिकेश दादा यांनी आपल्या संसाराची मोडलेली घडी, विस्कटलेली घडी बसून दिली, त्यामुळे आता ते संकटात आहे, आपल्याला त्यांच्यासाठी धावून जावे लागेल. काही झाले तरी आपल्याला आपल्या जानकी वहिनींना आणि ऋषिकेश दादाला हातभार लावावेच लागेल. तर शर्वरीचे मात्र डोळे उघडलेले असतात. शर्वरीला वाटत असते की ऐश्वर्या खरं ढोंगी आहे, तिच्यावर विश्वास ठेवून आपण खूप मोठी चूक केली. नानांनी तर शर्वरीचे डोळे उघडलेले असतात, परंतु आता शर्वरीचे सुद्धा खूप एक सत्याचा माग उलगडा झालेला असतो, कारण ऐश्वर्या ही शर्वरीवर काही पण आरोप करायला सुरुवात करते आणि आता शर्वरीचे डोळे उघडतात, कारण तिला असे वाटत असते की आपल्या जानकी वहिनीची जागा कोणीच घेऊ शकत नाही. जानकी वहिनी आत्तापर्यंत या घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी खूप काही सहन करत होती, परंतु ही ढोंगी ऐश्वर्या घरात आल्यापासून आपल्या घराचा पार पूर्णपणे खेळ खंडोबा झाला. त्यामुळे आता मात्र आपण आपल्या ऋषिकेश दादासाठी धावत जायला पाहिजे. तेव्हा विक्रांत आणि शर्वरी हे धावतच आपल्या ऋषिकेश दादाकडे येतात. सौमित्रसुद्धा आलेला असतो आणि आता सौमित्र आणि ऋषिकेश आणि विक्रम हे एकत्र येतात आणि विक्रांत हे तिघेजण एकत्र आल्यानंतर आपल्या एका नवीन व्यवसायाला सुरुवात करतात. विक्रांतची तर त्यांना त्यामध्ये मोलाची खूप मदत होते आणि आता ते नवीन जो काही बिझनेस सुरू झालेला असतो तर त्याला असं मोठं असं नाव देऊन त्या कंपनीचा खूप भरभराट होतो. परंतु इकडे मात्र सारंगच्या कंपनीला जी काही आता उतरती कळा लागलेली असते तेव्हा सारंगला सुद्धा आता पच पश्चाताप येत असतो, कारण आपण कोणावर विश्वास ठेवला आणि देवसमान आपल्या जानकी ऋषिकेशला आपण घराच्या बाहेर काढले, त्यामुळे आता बाद झाले. आता यापुढे मात्र ऐश्वर्याचा जो काही खेळ आहे तो आता संपला, कारण आजी ऐश्वर्या या जे काही बोलत असतात तर ते सारंगने सर्व काही ऐकलेलं असतं आणि आता त्यालासुद्धा खूप मोठा सत्याचा उलगडा होऊन त्यालासुद्धा आता डोळ्यामध्ये खूप पाणी येतं. तो पूर्णपणे आतून तुटून गेलेला असतो की काही झालं तरी मी ऐश्वर्याशी लग्न करायला नको होतं आणि जरी मी लग्न केलं परंतु तिच्यावर विश्वास ठेवायला नको होतं. खूप मोठी एक चूक मी केली, त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला. आज माझ्या देवसमान अशा जानकी आणि ऋषिकेश दादाला मी घराच्या बाहेर काढले, त्यामुळे आता बाद झाले. जे काही कंपनीचे हक्क आहे ते सर्व आता मी ऋषिकेश दादाला परत देणार, त्याचा हक्क परत देऊन त्याला मानाने या घरामध्ये परत घेऊन येणार. मला माझी चूक समजली, परंतु आता ऐश्वर्याला मात्र तिच्या पापाची शिक्षा मिळायला हवी. त्यासाठी मी तिला आता जे काही पुरावे जानकी वहिनीला आहे ते गोळा करून देईल आणि ऐश्वर्याला नक्की जेलची हवा मी खायला पाठवेल. तेव्हा आता सारंगने तर एक खूप मोठा पक्का निर्धार केलेला असतो आणि ह्या ऐश्वर्याचं जे काही काळं रूप आहे आणि तिची कशी जिरून तो घराच्या बाहेर काढतो आणि सुमित्रासुद्धा अगदी ते ऐश्वर्याला चांगली मारून घराच्या बाहेर काढते, कारण आता अवंतिकाने त्या स सगुणाच्या जीवावर उठणाऱ्या त्या ऐश्वर्याचं सर्व भांडं हे सुमित्रासमोर फोडलेलं असतं. आणि आता सुमित्रासमोर फोडल्यानंतर सुमित्राच्या पायाखालची जमीन हादरते, परंतु सुमित्रा स्वतःला आवरते आणि आता जो काही निर्णय घ्यायचा आहे नानांचा ऐकून शेवटी तो निर्णय घेते. आणि त्याचवेळेस मात्र इकडे शर्वरी, विक्रांत आणि सारंग सारंग आणि सारंगने तर कंपनीचे सर्व हक्क ऋषिकेशच्या नावाने केलेले असतात, परंतु तरीसुद्धा ऋषिकेश काही घ्यायला तयार नसतो. आणि शेवटी आता सारंगला माफी मागून ऋषिकेश, जानकी आणि ओवी यांचा गृहप्रवेश करायचा असतो. काही झालं तरी त्यांना एकत्र आणायचं असतो. आणि यामध्ये जो विक्रांत असतो तर खूप मोठी मोलाची मदत करून शेवटी जानकी ऋषिकेशला परत घरी घेऊन येतो आणि आपलं चौकोनी जे काही भावांचं कुटुंब आहे ते पूर्णपणे आता एकत्र होतं. आणि आता रणदिवेंची फॅमिली पूर्णपणे एकत्र आलेली असते. आणि आता रणदिवे फॅमिलीमध्ये आता आनंदाला पारावार नसतो, कारण ऐश्वर्याची ढोंगी चेहरा सर्वांना कळून तिची जेलमध्ये रवानगी झालेली असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करत राहा आणि मित्रांनो शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघत राहा. धन्यवाद.